नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर NPS विवाहित लोकांसाठी आनंदाची बातमी, प्रत्येक खात्यात जमा होतील पाच लाख चाळीस हजार रुपये, आनंदाचे वातावरण याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता विवाहित लोकांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, NPS विवाहित लोकांसाठी आनंदाची बातमी, प्रत्येक खात्यात जमा होतील पाच लाख चाळीस हजार रुपये. बघा, आनंदाचे वातावरण तयार होतोय. NPS जर तुम्ही विवाहित असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. या सरकारी योजनेअंतर्गत तुम्हाला दरवर्षी मोठी रक्कम मिळू शकते. हा पैसा तुम्हाला त्याच वेळी मिळतो जेव्हा तुम्हाला त्याची सर्वाधिक गरज असते. बघा, पेन्शन मिळवण्यासाठी तुम्हाला नॅशनल पेन्शन स्कीमच्या म्हणजे NPS अंतर्गत पत्नीच्या नावाने खाते उघडावे लागेल. त्यानंतर गुंतवणूक करणारा दरवर्षी पाच लाख चाळीस हजार रुपयाच्या पेन्शनसाठी पात्र होईल. साठ वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्हाला या खात्यातून एक रकमी रक्कम मिळते. तसेच संबंधित व्यक्तीला दरमहा पेन्शनच्या स्वरूपात नियमित रक्कम मिळत राहते. जर तुम्हाला दरमहा पैसे हवे असतील तर या योजनेअंतर्गत पंचेचाळीस हजार रुपये प्रतिमाह मिळण्याचा पर्याय उपलब्ध आहे. बघा, फक्त एक हजार रुपया तुम्हाला खाते उघडता येते. तुम्ही नॅशनल पेशन पेन्शन स्कीम म्हणजे NPS खात्यात तुमच्या सुविधेनुसार दरमहा किंवा दरवर्षी पैसे जमा करू शकता. फक्त एक हजार रुपयात पत्नीच्या नावाने NPS खाते उघडता येते. साठ वर्षाच्या वयात NPS खाते हे मॅच्युअर होते. नवीन नियमानुसार तुम्हाला हवे असल्यास पत्नीचे वय पासष्ट वर्ष होईपर्यंत NPS खाते तुम्हाला सुरू ठेवता येईल. ही जी रक्कम आहे ही रक्कम वृद्धापकाळातील आर्थिक आधार ठरेल, कारण त्यावेळी तुम्हाला पैशाची सर्वाधिक गरज असते. बघा, पंचेचाळीस हजार रुपये प्रतिमाह पगार. जर तुमच्या पत्नीचे वय तीस वर्ष असेल आणि तुम्ही NPS खात्यात दरमहा पाच हजार रुपयाची गुंतवणूक केली तर दहा टक्के वार्षिक परताव्याच्या गृहीतकानुसार साठ वर्षाच्या वयात त्यांच्या खात्यात एकूण एक पॉईंट बारा कोटी रुपये जमा होतील. त्यातील सुमारे पंचेचाळीस लाख रुपये त्यांना मिळतील आणि याशिवाय त्यांना दरमहा जवळपास पंचेचाळीस हजार रुपयाची पेन्शन मिळत राहील. जर तुम्हाला वार्षिक रक्कम घ्यायची असेल तर त्याचा पर्यायही या ठिकाणी NPS योजनेत उपलब्ध आहे. विशेष म्हणजे ही पेन्शन त्यांना आयुष्यभर मिळत राहते.
बघा, social security scheme N P S ही केंद्र सरकारची सोशल सिक्युरिटी स्कीम म्हणजे सोशल सिक्युरिटी स्कीम आहे. या योजनेत तुम्ही गुंतवलेला पैसा हे प्रोफेशनल फंड मॅनेजर्सद्वारे व्यवस्थापित केला जातो. केंद्र सरकार या फंड मॅनेजर्सला जबाबदारी देते, त्यामुळे एन पी एसमधील तुमची गुंतवणूक ही सुरक्षित राहते. मात्र या योजनेअंतर्गत गुंतवणुकीवर निश्चित परताव्याची हमी नसते. तज्ज्ञांच्या मते यावर तुम्हाला दरवर्षी सुमारे दहा ते बारा टक्के पर परतावा मिळू शकतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी N P S update म्हणजे विवाहित लोकांसाठी ही एक आनंदाची अपडेट आहे. प्रत्येक खात्यात जमा होतील पाच लाख चाळीस हजार रुपये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.